राजकारण, समाजकारण, अर्थकारण,
कायदा, कारवाई, विकास आणि इतिहास
कोकणातील घडामोडींचा लेखाजोखा
आपणासमोर मांडण्याचा प्रयत्न.
पाहत रहा झंझावात न्यूज, सर्वसामान्यांचे हक्काचे व्यासपीठ.
सर्वसामान्यांचे हक्काचे व्यासपीठ.
सिंदखेड ते पाचाड रथयात्रेचे स्वराज्य जननी जिजाऊ माता यांच्या तीनशे एकावन्न पुण्यतिथी दिनापूर्वी पोलादपूर येथे शिवभक्तांकडून स्वागत करण्यात आले. मागील अनेक वर्षांपासून त्यांनी जिजामाता यांचे माहेर सिंदखेड येथील जाधव प्रतिष्ठानच्या माध्यमातून सिंदखेड ते पाचाड अशी यात्रा स्वराज्य ज्योत घेऊन काढण्यात येते. सदर पोलादपूर येथे दुपारी तीनच्या दरम्यान दाखल झाली. यावेळी पोलादपूर श्री छत्रपती शिवाजी महाराज चौकात रथयात्रेचे स्वागत करत जिजाऊ माता यांना वंदन करण्यात आले व स्वराज्य ज्योतीचे पूजन करण्यात आले. यावेळी नरवीर तानाजी मालुसरे भूमी उमरठ उत्सव समितीचे अध्यक्ष चंद्रकांत कळंबे यांनी मनोगत व्यक्त केले व आयोजकांना सन्मानित केले. रथयात्रेच्या स्वागतावेळी नरवीरांचे वंशज अनिल मालुसरे, महाराजा शिवछत्रपती प्रतिष्ठानचे दिलीपभाई साबळे, शंकर तुर्डे तसेच प्रकाश कदम, सिद्धेश शेठ, सचिन मेहता, अशोक गायकवाड व अनिल पवार इत्यादींसह अनेक शिवभक्त उपस्थित होते. Bureau report, Jhanjhavat news, Poladpur.
तीनशे एक्कावन्नावा पुण्यतिथी सोहळा उद्या जे आपल्या सगळ्यांचं पवित्र ठिकाण आहे रायगड किल्ला, याच्या पायथ्याशी असणारे पाचाड गाव या ठिकाणी होणार आहे. आणि म्हणून सिंदखेड राजा इथून जिजाऊंचं जे माहेर हा रथ रायगडला उद्या पाचाड या ठिकाणी जाणार आहे आणि मोठ्या उत्साहामध्ये हा सोहळा, पुण्यतिथी सोहळा साजरा होणार आहे. गेले अनेक वर्ष आम्ही या ठिकाणी हा कार्यक्रम रायगडवासीय पुण्यतिथी सोहळा रायगड जिल्हा परिषद आणि प्रशासन आणि स्थानिक ग्रामपंचायतींनी इथले शिवप्रेमी, जिजाऊप्रेमी ही सगळी मंडळी मिळून करतो. जसं आपण तीनशे पन्नासावा पुण्यतिथी सोहळा नरवीर तानाजी मालुसरे यांचा आपण केला मोठ्या भव्य प्रमाणामध्ये, त्याच धर्तीवरती तीनशे एक्कावन्न वर्ष या ठिकाणी जिजाऊंना जाऊन झाली. आज जिजाऊ जर नसत्या तर शिवबा जन्माला आले नसते आणि शिल्पा शिवबा जन्माला आले नसते तर स्वराज्य उभं राहिलं नसतं. आणि आपण या ठिकाणी जे आनंदामध्ये घोषणा देतोय हा आपल्याला अधिकारही प्राप्त झाला नसता. म्हणून आपण नेहमी सांगतो, पहिले घरामध्ये जिजाऊ जन्माला घाला, नंतर शिवबा आपोआप जन्माला येतील. हे संस्कार आहेत आणि ते जिजाऊंचे संस्कार छत्रपती शिवरायांचे पडले, म्हणून आपण सगळेजण आज या देशामध्ये, महाराष्ट्रामध्ये नव्हे अखंड विश्वामध्ये छत्रपती रयतेच्या राजाचं नाव स्वाभिमानाने घेतोय. त्याच जिजाऊने जन्म दिला या पवित्र मातेने, म्हणून आपल्या सगळ्यांचा उद्धार झाला. एका जिजाऊ मासाहेबांमुळे आपल्या सगळ्यांचा उद्धार झाला. म्हणून पोलादपूर तालुक्याच्या वतीने मी त्यांना आदरांजली या ठिकाणी.
कृपया झंझावात सोबत जोडून राहण्यासाठी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.